मित्रांनो, सुखाची अपेक्षा करणं गैर नाही. प्रत्येकाला वाटतं की माझ्या आयुष्यामध्ये सुख पाहिजे, आनंद पाहिजे, तीनशे पासष्ट दिवस मला फक्त सुखच मिळायला पाहिजे, माझ्या वाट्याला कुठलेही दुःख येऊ नये. पण मित्रांनो, हे तर परमेश्वराला सुद्धा मिळालेलं नाही. त्याच्याही समोर अडचणी होत्या, संकटं होती आणि त्या सगळ्या प्रक्रिया पार केल्यानंतर तो देव घडला आहे. मग आपण तर माणूस आहोत. ही पृथ्वी, हे विश्व म्हणजे एक पिक्चर आहे, परमेश्वरानं काढलेला पिक्चर आहे आणि त्याच्यामध्ये काम करण्यासाठी एक पात्र म्हणून आपली निवड केलेली आहे. आपल्या वाट्याला एक पात्र दिलेलं आहे आणि ते प्रामाणिकपणे त्याच्यामध्ये जीव ओतून त्या पात्राला न्याय द्यायचं काम आपण करायचं आहे. आपल्या हातून जे पात्र परमेश्वराने दिलेलं आहे त्याला चांगल्या प्रकारे नटवणं, सजवणं, जीव ओतून काम करणं आणि त्या पात्राला न्याय देणं आणि त्या केलेल्या पात्राचा, अभिनयाचा मोबदला मला चांगल्या प्रकारे दे द्यावा एवढीच प्रार्थना परमेश्वराकडे करणं एवढंच आपल्या हातात आहे. आपण जे केलेलं काम आहे त्या कामाचा ज्यावेळी आपण दाखला घेऊन ज्यावेळी परमेश्वराच्या दरबारात वरती जाऊ त्यावेळी त्याने शाबासकीची थाप आपल्या पाठीवर टाकली पाहिजे की वा भादरा, तुला जे दिलेलं काम आहे तू तू चांगल्या प्रकारे पार पाडलं, त्याबद्दल तुझं अभिनंदन, असं देवाने सुद्धा आपल्याला म्हणलं पाहिजे.